नमस्कार, निलिमास किचनमध्ये आज आपण झणझणीत अशी मसाला वांगी कशी बनवायची ते बघणार आहोत. मसाला वांगी बनविण्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी आहे, सगळ्यांची पद्धत खूप वेगवेगळी असते. तर आज आपण काही वेगळ्याच पद्धतीने ही मसाला vangyachi bhaji अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजी बनविण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला होता. हा कांदा मी आता गरम तव्यावर टाकलेला आहे आणि यावरच 1 ते 2 मिनिट हा कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी तेल न टाकताच हा कांदा 1 ते 2 मिनिट भाजून घेतलेला होता. तर आता यावर अगदी थोडंसं तेल टाकून हा कांदा पुन्हा थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि हा सुद्धा टोमॅटो आपल्याला कांद्यासोबतच छान भाजून घ्यायचा आहे. यासोबतच मी इथे 4 ते 5 लसूणीच्या कळ्या सुद्धा टाकलेल्या आहे. तर इथे टोमॅटो हलकासा मऊ पडलेला आहे. त्यानंतर मी इथे अगदी थोडंसं कोकोनट सुद्धा छान कट करून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला छान काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 2 चमचे मी इथे धने सुद्धा घेतलेले आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला छान अगदी रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे सगळे जिन्नस भाजून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मी इथे 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि यासुद्धा छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथे सगळे जिन्नस छान भाजून झालेले आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहे, म्हणजेच भाजी सुद्धा तेवढी छान होते. त्यानंतर मी इथे गॅस बंद केलेला आहे. आता हे सगळे मिश्रण थंड होईपर्यंत आपण इथे वांगे सुद्धा कट करून घेऊयात. तर मी इथे मसाला वांगी बनविण्याकरिता बघा अगदी छोट्या आकाराचे वांगे घेतलेले आहे. वांगे मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर याला मध्यभागी अशा पद्धतीने दोन्ही साईडनी आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने मी इथे सगळे वांगे कट करून घेणार आहे आणि मध्यभागी कट करून झाल्यानंतर वांगेसुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचे आहे, कारण कधी कधी वांग्यांमध्ये कीड असतात, त्यामुळे आपल्याला ही वांगे अशा पद्धतीने चेक करून घ्यायची आहे. तर वांगेसुद्धा कट झालेले आहे. त्यानंतर आता आपण वाटण तयार करून घेऊयात. तर मी इथे मिक्सिंग बाउलमध्ये काही कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे. त्याचबरोबर यामध्ये 3 ते 4 तुकडे आल्याचे सुद्धा टाकलेले आहे. त्यानंतर आता यामध्ये भाजून घेतलेला मसाला सुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला हे सगळे वाटण छान असे मिक्सिंग बाउलमधून काढून घ्यायचे आहे. तर इथे बघा मी ही मिक्सरमधून छान अशी पेस्ट तयार केलेली आहे. छान अशी बारीक अशी ही पेस्ट आपल्याला तयार करायची आहे, म्हणजेच ग्रेव्ही सुद्धा तेवढी छान बनते. तर आता लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तर तेल छान गरम आले की सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये वांगे छान असे फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजेच वांगे यामध्ये 80% शिजून जातात. असं केल्याने भाजी शिजायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन अशी भाजी बनवून तयार होते. तर इथे बघा 4 ते 5 मिनिटामध्ये गॅसच्या मीडियम फ्लेमवर मी हे वांगे छान अशी इथे फ्राय करून घेतलेले आहे. त्यानंतर आता ही वांगे मी काढून घेणार आहे. तर इथे बघा छान रंग बदलेपर्यंत मी हे वांगे छान फ्राय करून घेतलेले होते. त्यानंतर सगळ्यात आधी तेलामध्ये 2 तेजपान छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तर इथे बघा छान रंग बदलेपर्यंत मी इथे तेजपान परतून घेतलेलं होतं. त्यानंतर आता तयार केलेलं वाटण या तेलामध्ये टाकायचं आहे आणि छान 1-2 मिनिटांकरिता गॅसच्या मीडियम फ्लेमवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा सगळे वाटण मी इथे तेल सुटेपर्यंत 1-2 मिनिट परतून घेतलेलं होतं. त्यानंतर आता इथे सगळ्यात आधी 1 चम्मच हळद टाकायची आहे, त्याचबरोबर चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे आणि हे सगळे मसाले पुन्हा 1-2 मिनिट छान शिजून घ्यायचे आहे. तर इथे हे मसाले शिजवत असताना गॅस आपल्याला पूर्णपणे लो ठेवायचा आहे, म्हणजेच मसाला कढईला लागणार नाही. त्यानंतर आता यामध्ये वांगी टाकायची आहे आणि वांगीसुद्धा छान मिक्स करून यावर एक प्लेट झाकून गॅसच्या लो फ्लेमवर 1-2 मिनिटांकरिता ही वांगी छान शिजून घ्यायची आहे. तर इथे बघा 1-2 मिनिट झालेली आहे आणि त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर ही भाजी छान अशी पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर 1 वाटी आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजेच मी इथे मिक्सरच्या भांड्याला फिरूनच हे पाणी टाकलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर पुन्हा प्लेट झाकून गॅसच्या लो फ्लेमवर 2-3 मिनिटांकरिता भाजी पुन्हा शिजून घ्यायची आहे. तर इथे 2-3 मिनिट झालेले आहे आणि भाजीला बघा छान असं बाजूनी तेल सुटलेलं आहे. त्यानंतर ही भाजी पुन्हा मी इथे हलवून घेणार आहे. तर वांगी बघा छान अशी शिजलेली आहे, वांग्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकत असताना आपल्याला आधी कन्सिस्टन्सी चेक करून घ्यायची आहे. तर मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं होतं. पाणी टाकल्यानंतर ही भाजी पुन्हा छान अशी हलवून घ्यायची आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाणी टाकू शकता. जर तुम्हाला रसा खूप जास्त पातळ हवा असेल तर तुम्ही यापेक्षाही पातळ करू शकता किंवा तुम्हाला घट्ट हवा असेल तर तुम्ही यामध्ये अगदी कमी पाणीसुद्धा टाकू शकता. तर भाजीमध्ये पाणी टाकल्यानंतर गॅसच्या मीडियम फ्लेमवर ही भाजी छान अशी 4 ते 5 मिनिट उकळून घ्यायची आहे, म्हणजेच शिजवून घ्यायची आहे. तर वांगी आपण आधी शिजवून ठेवलेली होती, त्यामुळे ही भाजी शिजायला खूप जास्त वेळ लागणार नाही. तर इथे बघा 5 ते 7 मिनिट झालेले आहे आणि 5 ते 7 मिनिटानंतर ही भाजी बघा छान अशी इथे शिजून तयार झालेली आहे. तर गॅस मी आता अगदी लो केलेला आहे आणि भाजीला बघा छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर इथे बघा वांगं इथे पूर्ण शिजून तयार आहे आणि बघू शकता इथे छान अशी मसाला वांगी तयार झालेली आहे आणि वांगंसुद्धा बघू शकता तुम्ही इथे छान शिजून तयार आहे आणि वांग्यांचा रंगसुद्धा छान आलेला आहे. त्यानंतर आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि कोथिंबीर टाकल्यानंतर ही भाजी आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे. तर कोथिंबीर टाकल्याबरोबर भाजीचा सगळीकडे सुगंध सुटलेला आहे आणि अशा पद्धतीने ही इथे मसाला वांगी तयार आहे. तर तुम्हाला ही मसाला वांगीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.